कासारसाई येथील जमीन प्रकरणात शेतकऱ्यावर पिस्तूल रोखणाऱ्या वकील महाशयांवर सोशल मीडियातून खरमरीत चर्चा सुरू आहे. मुळशी, मावळ, पिंपरी चिंचवड परिसरात अशा प्रकारे जमिनीवर ताबे मारणाऱ्यांच्या टोळ्या राजकीय आशीर्वादाने कार्यरत आहेत. पोलीस यंत्रणा या प्रकरणात सामील असल्याने सामान्य नागरिकांना जगणे कठीण झाले आहे. राजकारणी, पोलीस, दलाल आणि वकील असे सगळेच पिस्तुलाच्या धाकावर गरिबांना नडणार असतील तर अराजकाच्या दिशेने वाटचाल सुरू असल्याचे समजावे, अशी भावना अनेकांनी व्यक्त केली आहे. बिल्डर लॉबी, गुंठा मंत्री आणि रिअल इस्टेटमुळे पुणे जिल्ह्यात गुन्हेगारीच्या घटना सातत्याने घडताना दिसत आहेत. दरम्यान मुळशी पॅटर्न चित्रपटात स्थानिक शेतकरी, राजकीय वरदहस्त, जमिनी बळकावणे आणि त्यानंतर सुरू झालेली गुंडागिरी याचे वर्णन दाखवण्यात आले होते. या चित्रपटात जे दाखवलं तेच मुळशीतल्या कासारसाई भागात प्रत्यक्षात पाहायला मिळालं. त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. जमिनीला सोन्याचा भाव असल्याने गुंठा, अर्धा गुंठा जागा घेऊन कुंपण घालून ठेवलेली जागा पुन्हा मौळ मालकाला मिळेल याची शाश्वती राहिलेली नाही, कारण अशा टोळ्यांनी धुडगूस घातला आहे. धक्कादायक बाब म्हणजे पोलीस खाते यात अग्रभागी असून गुन्ह्यांचा तपास आणि गुन्हेगारांना शासन करण्यापेक्षा जमिनीच्या भानगडीत दोन्ही बाजूंनी पैसे उकळण्यात त्यांना रस असतो. वादातील जमीन पाहण्यासाठी गेलेल्या वकिलाने थेट बंदूक बाहेर काढल्याचा धक्कादायक प्रकार हिंजवडी लगतच्या कासारसाई इथं घडला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. बंदुकीचा धाक दाखवणाऱ्या वकिलाचे नाव संदीप भोईर असं आहे. कासारसाई येथील शब्बीर मुलानी आणि धनंजय वाडकर यांच्या जमिनीवरून वाद गेल्या काही दिवसांपासून सुरू आहेत. वकील भोईर हे वाडकर यांचे मित्र आहेत. मुलानी यांची काही जमीन वाडकरांनी खरेदी केली आहे. मात्र ही जमीन कुळ कायद्यात मोडत असल्याने यासाठी गेली 12 वर्षापासून न्यायालयीन लढा सुरू आहे. अशातच दुपारी 2च्या सुमारास वकील संदीप भोईर हे कासारसाईत गेले तेव्हा त्या जमिनीच्या ठिकाणी निघाले असता मुलानी कुटुंबात आणि त्यांच्यात वाद झाले. याच वादात वकील भोईरने कंबरचे बंदूक बाहेर काढले तेव्हा मुलानी कुटुंब आक्रमक झालं. हे पाहून वकील आणि त्याच्या साथीदाराने तिथून पळ काढला. आता दोन्ही बाजूच्या मंडळींना हिंजवडी पोलीस स्टेशनला बोलवण्यात आलं असून पोलिसांकडून चौकशी करून पुढची कारवाई केली जाईल.